महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
फक्त एक उमेदवार आणि एक सूचक असे दोनच जणांमध्ये जायची
कोणत्या पंचायत म्हणजे कुठून भरणार आपण?
नमस्कार, मी अनुराग आप्पासाहेब शिंदे.
परवानगी आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, राष्ट्रवादी युवकचा, आणि मी गेवराई बुरुकवान पंचायत समिती एकशे चारमधून पंचायत समितीची उमेदवारी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे अधिकृतरित्या. आणि दोन हजार सतराला सुद्धा मी या पंचायत समिती गणातून पंचायत समिती मेंबर दोन हजार सतरा ते बावीसमध्ये या काळा कार्यकाळामध्ये मी सदस्य होतो आणि पंचायत समितीचा गटनेता सुद्धा राहिलेलो आहे.
चला, इथं उभे असतील गर्दी, यांनी बाहेर निघून जायचंय. जे उमेदवार आहेत त्यांनी मध्ये जायचं आहे, त्यांच्यासोबत एक जण जायचं आहे, फक्त एक सूचक जातील, बाकीचे विनाकारण थांबू नका.
त्यामुळे आज अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सतीश भाऊ चव्हाण, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी एक उमेदवार म्हणून मी मैदानात उतरलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं आज उमेदवारी माझ्या संपूर्ण गा-, गावचे सरपंच, उपसरपंच, संपूर्ण माझे सहकारी माझ्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये मला शंभर टक्के यश प्राप्त करून देणार आहे. मी अशी त्या सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि या पाच वर्षाच्या काळामध्ये मागच्या मी गेवराई बुरुकवान पंचायत समिती गणामध्ये केलेले विकास कामे त्या मुद्द्यावरती मी पुन्हा निवडणुकीत रिंगणात उतरलेलो आहे.
चला, सर्व उमेदवार आणि त्यांना विनंती करण्यात येते का फक्त उमेदवारासोबत एक सूचक असे दोनच जण मध्ये यायचे आहे.
त्याच विकासाच्या मुद्द्यावरती, विकासाच्या कामावरती येणाऱ्या काळामध्ये या पंचायत समिती गणातली म-, जनता मला पुन्हा विजयाचा कौल माझ्या बाजूने मला देईल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
विनाकारण तिथं कॉलेज आवारामध्ये गर्दी करायची नाही.
आणि येणाऱ्या सात तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या गणामध्ये मी फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही.
सगळ्यांना विनंती करण्यात येते का सगळ्यांनी सहकार्य करावं, कोणीही विनाकारण इथं थांबू नये.
त्या अनुषंगाने आलेले माझे सर्व मतदार बांधव, माझ्या गावातील सहकारी, गेवराई बुरुकवानचे माजी सरपंच विकास राठोड, बिंदोचे उपसरपंच विठ्ठल काका शिंदे, स-, सर्व सहकारी संजूभाऊ असतील, संजूभाऊ नरोडे, बाकी सर्व सहकारी माझ्या खांद्याला खांदा लावून त्यांनी मला मागच्या निवडणुकीत सुद्धा माझं पर अतिशय चांगलं काम करून मला अतिशय मत मतांनी निवडून दिलं.
ज्यांना उमेदवार जायचं आहे आतमध्ये त्यांनी आपले डॉक्युमेंट वरती हातात घ्याय ठेवायचे आहे. उमेदवार आणि एक सूचक आतमध्ये जाण्यासाठी इथं डॉक्युमेंट हातामध्ये ठेवायचे.
उपसरपंच आमचे गेवराई सोजरभाई असतील, सर्वच सहकारी माझे की त्यांनी दोन हजार सतराला पण सुद्धा मला या मतदारसंघातून मला निवडून दिलं. आता त्याच धर्तीवरती मी दोन हजार सव्वीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी अधिकृत उमेदवार झालेलो आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे विकासाच्या मुद्द्यावरती केलेले कामं आणि लोकांच्या अडीअडचणीत संपर्क या याच्यावरती मी निवडणूक लढत आहे.
उमेदवार आणि त्यांच्यासोबत एक सूचक असे दोनच जणांना मध्ये एंट्री आहे, बाकीच्यांना मध्ये जाऊन देत नाही. एक सूचक आणि एक उमेदवार, तरी इथं गर्दी.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.